नमस्कार, पुन्हा एकदा स्वागत आहे तुमचे माझ्या himgauri_life या यूट्यूब चॅनलवर. मैत्रिणींनो, आता थंडीचा महिना तसेच बाजारात गाजरेही खूप आलेली आहेत. अशा सीझनमध्ये आपल्याकडे गाजराचा हलवा एकदा ना एकदा तरी होतच असतो. चला तर मग अगदी सोप्या पद्धतीने बनवूयात गाजराचा हलवा. इथे मी एक किलो एवढी गाजरे घेतलेली आहेत. इथं आपण गाजरं किसून घेणार नाही. मी इथं गाजराचे देठं काढून हे गाजराचे वरचे चाकूने सगळं खरडून काढणार आहे. गाजराचे वरचे आवरण चाकूने जर असे खरडून काढले तर जर मातीचे वगैरे काही कण असेल तर ते निघून जातात. ही सगळी गाजरं मी अशा प्रकारे सगळी खरडून घेणार आहे. ही सगळी गाजरं अशा प्रकारे खरडून झाल्यानंतर आपल्याला पाण्याने पुन्हा हे स्वच्छ धुवून घ्यायची आहेत. इथे सगळी गाजरं खरडून झाल्यानंतर मी ही धुवून घेतलेली आहेत व धुतल्यानंतर एका कापडावर मी ही सगळी गाजरं पसरून ठेवलेली आहेत व थोडे थोडे पुसून घेतलेले आहे. आता हे सगळे गाजराचा आपल्याला काप करायचे आहेत बारीक बारीक आणि ते मिक्सरमधनं काढायचे आहेत. त्यामुळे मी असे गाजरमधनं कापून त्याचे बारीक बारीक तुकडे करणार आहे. तुम्हाला जे मधले गाजराचे व्हाईट व्हाईट आवरण दिसत आहे ते आपल्याला सगळे काढून घ्यायचे आहे. ते जर काढले नाही तर गाजराला कलरही चांगला येत नाही. तसेच आपण गाजराचे मधले आवरण हे खातच नसतो, ते काढून टाकायचे असते. अशा प्रकारे गाजराचे मधले आवरण काढून टाकून आपल्याला बारीक बारीक गाजराचे तुकडे करायचे आहे. अशा प्रकारे आपल्याला सगळी गाजरे करून घेतल्यानंतर हे सगळे मिक्सरमधनं काढायचे आहे. गाजरं ही खिसण्यापेक्षा ही पद्धत एकदम सोपी आहे. त्यामुळे मी कधीही हलवा करताना अशा प्रकारेच हलवा करते. तुम्हाला जर वेळ असेल तर अशा प्रकारे गाजराचे आधीच काप करून ठेवा व जेव्हा हलवा करायचा आहे त्यावेळेस मिक्सरमधनं बारीक करून तुम्ही डायरेक्ट हलवा करू शकता. इथे मी गाजराचा हलवा कुकरमध्ये करणार नाही, कढईमध्येच करणार आहे. कढईमध्ये गाजराचा हलवा केल्यावर चवही एकदम वेगळीच लागते व हलवा एकदम मोकळा सुटसुटीत होतो. अशा प्रकारे ही सगळी गाजरं अशी बारीक करून झाल्यानंतर आपल्याला मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहे. हे मिक्सरमधनं एकदम पेस्टही गाळ करायचा नाही.
आता गाजराचे तुकडे बारीक करून झाल्यानंतर आपल्याला हे सगळे तुकडे थोडे थोडे करून मिक्सरमधनं बारीक करून घ्यायचे आहेत. तुम्ही बघू शकता की मी इथे मिक्सरचं भांडं छोटं आहे, त्यामुळे थोडं थोडं हे तुकडे टाकून मिक्सरमधनं चांगले बारीक करून घेणार आहे. अशा प्रकारे गाजर हे मिक्सरमधनं आपल्याला बारीक करून घ्यायचे आहे. तुम्ही बघू शकताय. हे सगळं गाजर मिक्सरमधनं बारीक करून झाल्यानंतर आपल्याला गॅसवर कढई ठेवून दोन तीन चमचे हे तूप टाकायचे आहे, साजूक तूप. दोन चमचे एवढे साजूक तूप टाकून झाल्यानंतर आपल्याला ड्रायफ्रूट ह्याच्यामध्ये परतून चांगले घ्यायचे आहेत. मी इथे काजू बदामाचे बारीक तुकडे करून घेतलेले आहेत व मनुकेही टाकलेले आहेत. हे सगळे एकत्र करून चांगले भाजून घ्यायचे आहे. काजू बदाम व मनुके चांगले परतल्यानंतर आपल्याला बारीक केलेला गाजर यामध्ये टाकायचे आहे व चांगले मिक्स करून आपल्याला झाकण लावून पाच दहा मिनिटं ठेवायचे आहे. मी हे सगळे एकत्र मिक्स करून झाकण लावून ठेवणार आहे. पाच दहा मिनिटांनी आपल्याला पुन्हा झाकण काढून हे चांगलं एकत्र हलवून घ्यायचे आहे व पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे आहे व पुन्हा मी हे झाकण लावून पाच दहा मिनिटं असेच शिजवून देणार आहे. इथे मी दुधाचा वापर केलेला नाही, त्यामुळे मी बाजारातनं शंभर ग्रॅम एवढी मलाई बर्फी ही आणलेली आहे व ती बर्फी ह्या गाजराच्या हलव्यामध्ये टाकणार आहे. ही बर्फी मी कुस्करून ह्या गाजराच्या हलव्यामध्ये टाकत आहे व चांगले परत परतून घेणार आहे व पुन्हा आपल्याला हे सगळे मिक्स करून पुन्हा झाकण लावून ठेवायचे आहे.
आता गाजराचा हलवा हा चांगला शिजलेला आहे. नंतर आपल्याला यामध्ये मी एक ते दोन चमचे एवढी सुंठ व विलायचीची पावडर घालणार आहे व पुन्हा हे चांगले परत मिक्स करून घ्यायचे आहे. आपल्याला ह्या हलव्यामध्ये चिमूटभर हे मीठ टाकायचे आहे. कोणताही गोड पदार्थ करताना थोडंसं तरी मीठ टाकावेच लागते, त्यामुळे त्या गोड पदार्थाला वेगळीच चव येते. आता मी चिमूटभर एवढे मीठ टाकत आहे व नंतर मी ह्या हलव्यामध्ये चार ते पाच चमचे एवढे साखर टाकणार आहे. इथे आपण मलाई बर्फीचा वापर केलेला आहे, कारण का बर्फी ही गोड असते, त्यामुळे मी लागल तेवढी साखर वापरलेली आहे. हलवा हा जेवढा गोड असेल तेवढा चांगला लागतो. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार साखर ही कमी जास्त करू शकता. अशा प्रकारे हा हलवा मिक्स करून पुन्हा आपल्याला दहा ते पंधरा मिनिटं झाकण लावून शिजून द्यायचा आहे. अशाप्रमाणे आपला हा gajar halwa मस्त तयार होतो. इथे आपण दूध वापरलेले नाही, त्यामुळे बर्फीचा वापर केलेला आहे मी. तुम्ही इथे मलाई पेढा वगैरे कोणतीही मिठाई वापरू शकता. अशा प्रकारे आपला इथे मस्त सुटसुटीत असा हलवा रेडी झालेला आहे. तुम्हाला माझी ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटद्वारा कळवा व माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला न विसरू नका. धन्यवाद.